हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सॅटर्डे संडे आम्ही घरामध्ये नव्हतो, बाहेर गेलो होतो आणि सॅटर्डेला बाहेर गेलो जेव्हा तेव्हा ह्यांना ऑफिसला जायचं होतं. त्याच्यामुळे ह्यांनी खूप गडबड केली माझ्या पाठीमागे की पटकन आवर, पटकन आवर. त्याच्यामुळे घरातली सगळी हातातली कामं सोडून मग आम्ही गेलो होतो बाहेर. त्याच्यामुळे आल्यानंतर ना एवढी चिडचिड झाली, घरामध्ये एवढा पसारा, जिकडं बघेल तिकडं धूळ दिसत होती. आणि अचानक चहा ठेवताना माझ्यासमोर मला ना एक मोठी जाळी दिसली. असा विचार केला की आपण तर 2च दिवस फक्त घरातून बाहेर गेलो होतो, तरी पण एवढी घरामध्ये कुठून येते. घरामध्ये माणसं पण नसतात घाण करायला, तरी पण पहिलं आल्याला म्हटलं जाऊ देत, चहा करून घेते. फ्रेश झाले आणि चहा ठेवला. ड्रेस वगैरे चेंज करणार नव्हते, कारण प्लॅन होता की बाहेर भाजी आणायला जायचं, पण असं काय झालंच नाही. पुढे जाऊन पुढे शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, मग तुम्हाला समजेल. <clears throat> आता एवढा कडक उन्हाळा पडला आहे ना की आपल्याला जसं सारखं सारखं पाणी प्यायची इच्छा होते, तसं झाडांना पण दिवसातून मला वाटतं 2 वेळा तरी थोडं थोडं पाणी टाकलंच पाहिजे, कारण पूर्ण सुकून जात आहेत. आतली माती थोडीफार ओली असेल तर ठीक आहे, पण जर पूर्णच माती सुकून गेली ना तर झाडं पण पूर्ण सुकून जात आहेत. त्याच्यामुळे ना मी झाडांना पहिलं पाणी टाकून घेतलं आणि मग म्हटलं बाकीचं जे काय आहे ते करता येईल. मनी प्लांट एवढे छान ग्रो व्हायला लागले, त्याच्यामुळे किचनची शोभा अजूनच वाढते. लकी बांबू पण खूप छान झाला आहे. आणि अशी काय माहिती, असं बाहेरनं आल्यानंतर ना घरात बघितलं की खूप उदास उदास वाटतं. म्हटलं पहिलं झाडं फ्रेश करून घेऊयात. जो हँग केलेला मनी प्लांट आहे ना त्याला मी पाणी घालायला गेले वर माझ्याकडून अर्धी भिंत ओली झाली, कारण त्यात पाणीच व्यवस्थित जात नव्हतं. उभं राहून टाकायला म्हटलं जास्त वेळ लागेल, म्हणून मग मी आपला खालून प्रयत्न करत होते टाकायचं, पण ते काय जमत नव्हतं. आणि ह्या मनी प्लांटला पाण्याची खूप गरज आहे. आत्ता पाणी टाकलं तर पूर्ण बुडबुड्या निघत होत्या त्यातून. अरे का पामचं झाड पण थोडंसं सुकायला लागले, म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये मला वाटते बरीचशी झाडं सुकणारच, पानं पण थोडीशी पिवळी पडायला लागली आहेत. त्या मानानं घरात असल्यामुळे खूप छान आहे असं मला वाटतंय. 2 दिवस घराबाहेर जाऊ किंवा 10 दिवस, कपडे असणार म्हणजे असणारच. आणि आपण पण असं होतं ना, म्हणजे जाताना ढीगभर घेऊन जायचं, तिथं गरज पण नसते एवढे कपड्यांची तरी पण. आम्ही गेलो होतो माझ्या मैत्रिणीच्या घरी धायरीला आणि तिथे आहे स्विमिंग पूल. तर धनुषला तिथं खेळायला खूप आवडतं, म्हणून मी धनुषचे एक्स्ट्रा 2-3 ड्रेस घेऊन गेले होते, जेणेकरून मला माहीत होतं की तो तिथे गेल्यानंतर पाण्यामध्ये खेळेल. पण तिथं त्याला सोडायला वेळच नाही भेटला. गार्डनमध्ये जे काय आहे ते खेळलो आणि मग लगेच घरी आलो, ते पण रात्री उशिरा. आणि काल तर लगेच निघायचीच गडबड आणि त्यात तो आजारी पडला, त्याच्यामुळे तर त्याला घरातून बाहेर काढलाच नाही. डायरेक्टली आम्ही आमच्या घरीच आलो निघून आणि त्याच्यामुळे मग कपडे वगैरे त्याची काय ओली झाली नव्हती. जी काही कपडे धुवायची होती ती सगळी बाजूला काढून घेतली, म्हणजे मशीनच लावणार होते मी.
धायरीमध्ये मी जवळजवळ 4 वर्ष राहिले आणि त्यातून मग मी ना हे भांड्याचं लिक्विड वापरत होते. ते लिक्विड मला इथं कुठंच भेटत नाही आणि इथले जे किराणा माल दुकानदार आहेत त्यांना सांगितलं ना की तुम्ही हे लिक्विड आणा तुमच्या दुकानामध्ये, तर ते म्हणतात की इथं कोण हे जास्त घेत नाही, त्याच्यामुळे विक्री पण त्यांची होत नाही. आणि मग मला हे भेटतच नव्हतं. खूप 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 शोधलं, पण आता धायरीला गेले तर घेऊनच आले. म्हटलं जाऊयात, हे लागतंय तर घेऊच, आणि एकदमच घेऊन आले. म्हणजे आता 2-3 महिने तर काय टेन्शन नाही. ते भरून ठेवलं, कधी भरून ठेवेल असं झालं होतं आणि भांडी पण होती घासायला, तर चला म्हटलं त्यानिमित्ताने आपल्याला भांडी घासायची मज्जा तर येईल. ह्या लिक्विडचा स्मेल ना खूप छान आहे, म्हणजे भांडी वगैरे घासली तरी क्लीन दिसतात आणि स्मेल पण खूप छान येतो. त्याच्यामुळे भांडी घासायचा उत्साह अजून वाढतो. आणि ही डीमार्टमधून मी तेलासाठी बॉटल घेतली होती, पण ती तेलासाठी काही जास्त उपयोगात आलीच नाही, मी ठेवून दिली होती. आणि जेव्हा मला हे लिक्विड कळलं ना त्यावेळेस मी त्याच्यामध्ये भरून ठेवायला लागले. आणि ही वाटी पण मी जवळजवळ 3 वर्ष झालं वापरते, त्याच्यासाठी फक्त म्हणजे जे लिक्विड आणते ना त्याच्यासाठी ते घेण्यासाठी केलेली भांडी घासण्याच्या वेळेस ते भरून ठेवलं. आणि तोपर्यंत चहा पण छान कडला होता. आज माझी ना खूप चिडचिड होत होती, म्हणजे एखादी गोष्ट जरी आपल्या मनासारखी झाली नाही ना तर ती चिडचिड होते. आणि आपल्या शरीरातले जेव्हा हार्मोन्स बदलतात ना तेव्हा पण चिडचिड होते. आणि माझी तर एवढी चिडचिड होत होती ना की माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसतच असेल, मी ह्यांच्यावरती सगळा राग काढत होते. धनुषवर कधीच नाही काढला आत्तापर्यंत, पण ह्यांच्या पाठीमागं मी हात धुवून लागते. चहा ठेवला होता, चहामध्ये मी साखर टाकली नव्हती आणि मी उकळून घेतला होता आधी चहा, कारण माझी बाकीची कामं चालली होती म्हणून म्हटलं उकळल्यानंतर न टाकूयात. तर चहा मग साखर टाकायचीच माझ्या लक्षात नाही राहिली. मग मी परत चहा ओतून दिला टोपामध्ये आणि परत साखर टाकून चहा घेतला. आणि ज्यावेळेस आपली चिडचिड होत असते ना तेव्हा समोरचा माणूस ना खूप शांत असतो. मग तो का शांत असतो ना हे मला समजत नाही, त्यामुळे तर अजूनच मी चिडचिड करते. असो, मस्त दोघांनी गरमागरम चहा घेतला आणि भाजी आणायला जायचं होतं मी म्हटलं ना, पण हे आल्यापासून मॅच बघत बसले आणि भाजीचं नावसुद्धा नाही काढलं. अक्षरशः 9 वाजता मी स्वतः बोलले की भाजी आणायला जायचं आहे की नाही म्हणून. मी ड्रेस वगैरे चेंज केला होता, मला वाटलं होतं बोलतील की ड्रेस वगैरे का चेंज केलंस, आपल्याला बाहेर जायचं आहे म्हणून, तरी पण काय बोलले नाहीत. म्हणून तर अजूनच माझी चिडचिड झाली. हे नेहमी माझ्यासोबत असं का होतं हे मला समजत नाही. तुमच्यासोबत असं होतं का? फरशी म्हटलं घासूनच घ्यावी, कारण थोडीशी कचकच वाटते. किचन छोटं असल्यामुळे ना आपण गॅसवरती काय केलं इकडे तिकडे उडतं आणि मग ते पायाखाली आलं की कचकच वाटते, किंवा पायपुसणी पण टाकते ना त्याच्यावरती पण कधी कधी धूळ बसते आणि मग ती थोडंसं हे वाटतं. म्हणून मग जे फरशीसाठी लिक्विड होतं ते टाकलं आणि एक छोटासा स्क्रब आणला, त्याने स्क्रब करून घेतला आणि फरशी एकदम चकाचक निघली होती. मला असं वाटतं की फरशी अजिबात खराब होऊ नये, पण लगेच धूळ बसते आणि लगेच खराब पण होऊन जाते. त्या मानाने इकडं भरपूरच धूळ आहे, त्याच्यामुळे ही सारखी क्लिनिंग करावीच लागते. ट्रॉली वगैरेच पुसून घेतल्या. 2 तास अक्षरशः माझा हात चालू होता, हे कर ते कर, हे कर ते कर असं करून, तरी पण मधली आदली कामं सुरूच होती. बघा, मी नाही भाजीला गेले तेथे स्वतः जाऊन भाजी घेऊन आले, पण मला बोलले पण नाहीत की तू चल म्हणून. जाऊ दे, तोपर्यंत माझ्या घरातली सगळी कामं तरी आवरून झाली आणि मला पण बाहेर जायचा प्रचंड कंटाळा आला होता. भांडी क्लीन करून सगळ्या ट्रॉल्या वगैरे पुसून घेऊन फरशी घासली आणि तेव्हा जाऊन कुठेतरी किचन छान असं चकाचक क्लीन झालं.
असं वाटतं की रोजच असं चकाचक क्लीन असावं, पण ते नाही होत. आपण स्वयंपाक वगैरे केला की लगेच घाण होऊन जातं. त्यांनी भाज्या आणल्या होत्या, बटाटे, परत ही मला वाटतं गोसावळी आहेत. तुम्ही खाल्लीत का गोसावळीची भजी? आणि त्याच्यानंतर सिमला मिरची, ती पण त्यांनाच आवडते. हा घेवडा तो पण त्यांनाच आवडतो, दोडका पण त्यांनाच आवडतो आणि शेवगाची शेंग आम्हाला दोघांना आवडते. तर ह्यातली फक्त माझी एकच भाजी फेवरेट आहे बस, ह्यातलं मला बाकी दुसरं काहीच आवडत नाही. आता भाज्या निवडून ठेवणार होते, पण एवढा कंटाळा आला की मी काहीच केलं नाही. कपडे मशीनला लावून दिली होती, तोपर्यंत कपडे पण छान अशी वॉश झाली होती. पहिल्यांदा मी क्विक वॉशचा जो आहे ना, म्हणजे मशीनमधला जो प्रोग्रॅम आहे तो क्विक वॉशचा, ते लावून द्यायचे. त्याच्यामुळे 15 मिनटामध्ये कपडे काही एवढे चकाचक निघायचे नाहीत. पण मी आता दुसरा प्रोग्राम लावून देते आणि मग त्याच्याने कपडे एवढी क्लीन निघतात ना, एक सव्वा तास तरी मशीन इझीमध्ये चालते. आणि मग तोपर्यंत कपडे पण छान क्लीन झाली होती, म्हणून मी कपडे सुकायला टाकायला घेतले. अजून बरेचसे कपडे होते, पण एवढी मशीनमध्ये बसली नसते, म्हणून मग मी म्हटलं जाऊ देत, हेच काय आहे ते क्लीन चकाचक निघू देत, कारण व्हाईट कपडे पण होते, बेडशीट पण टाकलं होतं. आणि मग म्हटलं उद्या किंवा परत संध्याकाळी म्हटलं तर दुसरी मशीन लावता येईल. ते कामं करोसपर्यंतच मला 10 वाजले. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता भाज्या कुठं निवडत बसून, खूप कंटाळा पण आला होता, म्हणून मग भाज्या आहे अशा ठेवून दिल्या आणि जेवण पण बनवलं नव्हतं, सो चिवडा खाऊन घेतला. असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू उद्या, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.